आजच्या सभेला उपस्थित आपले संत बाबा महाराज यांना मी नमन करतो. त्याचप्रमाणे आपल्या नांदेडचे लोकप्रिय खासदार साहेब इथे आलेले आहेत वसंतरावजी, यांनाही मनापासून नमस्कार करतो, त्यांचं अभिनंदन करतो की नांदेडमधून निवडून येऊन ते आज नांदेडकरांचं लोकसभेत प्रतिनिधित्व करत आहे. आवाज येतो? तर मी आज इथे आपल्याला संबोधित करताना माझा आणखी एक उद्देश आहे की माननीय खासदार साहेबांना सुद्धा आपला विषय कळावा, म्हणजे जेणेकरून तो विषय ते पुढे मांडतील. तर आपण सर्वांनी, आम्ही सर्वांनी खासदार साहेब प्रत्येक महिन्याला पैसे भरलेले आहेत. हे पूर्ण इंडस्ट्रीयल वर्कर्स आहेत भारतातले. पहिले चारशे सतरा, मग पाचशे एक्केचाळीस, बाराशे पन्नास रुपये दरमहा आता आम्ही भरतोय. ते एकेका माणसाची अंदाजे तीस वर्ष सर्व्हिस धरली तर प्रत्येकाचे सरकारकडे जवळपास वीस लाख रुपये जमा आहेत. तर हे वीस लाख रुपये जे जमा आहेत ते आम्हाला कधीच परत मिळत नाही. बँकेत आपल्याला वीस लाख रुपये परत मिळतात, आम्हाला ते कधीच परत मिळत नाही. आणि वीस लाखाचं व्याज कमीत कमी पंधरा सोळा हजार रुपये व्हायला पाहिजे, तर आम्हाला फक्त अकराशे एकाहत्तर रुपये मिळतात. पैसे आमचे साफ होऊन बसले हे, आणि आम्हाला साठ वर्षाच्या वयानंतर या व्यवस्थेने देशोधडीला लावलंय. अकराशे एकाहत्तर रुपयात मी आणि माझ्या म्हातारीने कसं जगावं? आता जागृत झालेले आहेत आणि आता आम्ही प्रत्येकाला जबाब विचारणार आहे आणि त्या जबाबाचं उत्तर जो देणार नाही त्याला आम्ही आमचा प्रश्न, त्याचा प्रश्न कसा सोडवायचा ते आम्हालाही माहिती. आम्ही ठरवलं तरी आम्ही कोणता फतवा काढला नव्हता, पण आमच्या लोकांनी म्हणून ठरवलं शेवटच्या क्षणापर्यंत होणारं काम झालं नाही म्हणून हत्तीवर बसलेला राजा तुम्ही घोड्यावर आणला. महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये च्या अगोदर जर आपलं काम झालं नाही तर मायच्यान त्याला पांजरे चालायला लावू. मान्य आहे का? मान्य आहे का? भाऊबंदी नाही, धर्मभावना नाही, जाती भावना नाही, माझ्या पोटाचा, माझ्या हक्काचा, माझ्या स्वाभिमानाचा. जरी सडत सडत मरू त्याच्यापेक्षा लढत लढत. त्यातले दहा टक्के लोक तुमचं ऐकतील. दहा टक्के बरोबर आहे नाही? शंभरातले दहा, या शंभरातल्या दहाला जर मिळवलं तर एक कोटी मतं फिरवण्याची ताकद तुमच्यात आहे.
अडीच कोटी मतात जर राजा बनतो तर एक कोटी तुमच्याजवळ आहे. राजा बनवणारा कोण? तुम्ही. राजा बनवणारा कोण? आपण. आतापर्यंत आपण भाऊ द्या ना, भाऊ द्या ना असं म्हणून गेलो. आता याच्यापुढे देतो का नाही ही भाषा वापरायची, बरोबर आहे का चूक आहे? हळू नका बोलू, बरोबर आहे का चूक आहे? आता आतापर्यंत असं होतं, जिधर बम उधर हम, की मोदीजी करतील चला तिकडं, बीजेपी करेल चला तिकडं. आता तसं नाहीये, जिधर हम उधर बम. बरोबर आहे का? तुम्हाला भूमिका पटते का? एकजुटीने काम करायचं का? दिल्लीला मोठं आंदोलन करू आणि आता जो देणार नाही त्याच्या तोंडात हात घालून, जबड्यात हात घालून आपला माल काढू. आहे की तुम्हाला बाकी ठिकाणी पैसे वाटायला फुकट आहे आणि इथं ज्याचा पैसा आहे त्याला तुम्ही हुडकावणार तिथं. आता याच्या पुढे तुम्ही एक तयारी ठेवायची, आपण मेलो का जिवंत आहे?
जिंदा है.
जिवंत आहे का मेलो?
जिंदा है.
जिवंत नक्की कन्फर्म. लोकशाही जोपर्यंत बोट चालतं तोपर्यंत जिवंत आहे. बाकी कोणतं डिपार्टमेंट चाललं नाही चालतं, पण बोट चाललं पाहिजे, तिथं मत द्यायचं. बरोबर आहे का चूक आहे? जिवंत आहे ना आपण?
हो.
आपण ठरवू याच्यानंतर सरकार कोणाचं, आपण ठरवू. तुम्हाला खोटं वाटत असेल तुम्हाला हिशोब सांगतो. महाराष्ट्राची लोकसंख्या आहे बारा कोटीच्या वर, मतदार आहेत सात कोटी, पैकी मतदान करणारे लोक आहेत पाच कोटी, सत्तर टक्के जर धरलं बरोबर, आणि चाळीस टक्के पाच कोटीपैकी ज्याला मिळते तो सरकार बनवतो, म्हणजे किती?
बराबर.
दो, दोन ते अडीच कोटी. लक्षात ठेवा ना हिशोब. महाराष्ट्रात ईपीएस पेन्शनर आहेत चौदा लाख. किती?
चौदा लाख.
चौदा गुणिले पाच, चौदा पंच सत्तर.
पैंसठ.
महाराष्ट्रात रोज अंशदान दरवर्षी करणारे लोक आहेत वन पॉईंट फाईव्ह करोड, म्हणजे दीड कोटी. त्यातला पूर्ण वर्ग आपला ऐकणार नाही. महाराष्ट्राच्या इलेक्शनच्या अगोदर काहीतरी व्हायला पाहिजे अशी आपल्याला अपेक्षा आहे. परवा कोल्हापुरामध्ये मिटिंग झाली सोळा तारखेला, तिथे दोन खासदार साहेब आले होते, धैर्यशील माने साहेब आणि महाडिक साहेब, धनंजय महाडिक.
धनंजय महाडिक.
त्या दोघांनी सांगितलं, धैर्यशील मानेजींनी सांगितलं म्हणे मी इनिशिएटिव्ह घेतो, मुख्यमंत्र्यांना भेटतो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखे तारखेला दिल्लीला महाराष्ट्र भवनमध्ये मीटिंग घेतो, तुम्ही तिथे येऊन तुमचा प्रश्न त्या सगळ्या लोकांना सांगा. आहेत चांगली लोक आहेत, आपले खासदार पण आहेत आणि या सगळ्या चांगल्या लोकांच्या आशीर्वादाने आपलं काम शंभर टक्के होणार आहे.
आता काम शंभर टक्के होणं आणि मनासारखं होणं यात फरक आहे. म्हणजे काय, काम तर केलं, कसं केलं, तुमचे एक हजाराचे दोन हजार केले, अरे पोट भरलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? लाडकी बहीण दोघी मिळून तीन हजार घेऊन राहिल्या, वृद्धापकालाची पुन्हा दोन हजार का तीन हजार, आणि आम्ही पैसे भरून आमचे पैसे तुमच्याकडे असून पाचशे सातशे रुपये, एकोणचाळीस लाख लोकांना साहेब एक हजाराच्या आत पेन्शन, एक हजारापेक्षा कमी पेन्शन, एकोणचाळीस लाख. म्हणजे कोणता कोणती व्यवस्था आहे? शिरजोरी मुरजोरी काय मुजोरी पहा कशी आहे की जर आम्हाला कोणती स्कीम गव्हर्नमेंटची लागू होत नाही, कारण मला पेन्शन आहे, पेन्शन किती? पाचशे रुपये, आठशे रुपये. मजाक केली आमच्या जिंदगीसोबत, आमच्याकडून पैसे वसूल करून घेतले आणि आता जेव्हा आम्ही म्हातारे झालो तर आम्हाला घरून काही नाही, दारून. खासदार साहेब, जो माणूस पन्नास पन्नास हजाराच्या नोकरीचे लोक होते, पंचवीस हजार पन्नास हजार, ज्यावेळेस ते घरी जायचे तर त्यांची किंमत होती, त्या घरात त्यांची इज्जत होती, त्यांना पहिलं पहिलं जेवण त्यांना मिळत होतं गरम. आज परिस्थिती अशी आहे की हे माणसं हजार रुपये घरात नेतात, त्यांना घरातही काही किंमत नाही, कोणी विचार. खरं खोटं आहे? म्हणजे या देशानं, या समाजानं, या व्यवस्थेनं आणि आमच्या स्वतःच्या घरच्या लोकांनी आमचा फक्त झाडूसारखा उपयोग करून झाडून काढलं आणि दरवाजा मागं उभं करून ठेवलं, पोछा मारला आणि पिळून वाळू घातलं. इथपर्यंत आमच्या जिंदगीची खराबी या लोकांनी केली. आणि आम्ही आता ज्या ट्रेड युनियन आहेत त्यांनी या सगळ्या लोकांकडून पावत्या फाडल्या. केव्हा? जेव्हा ते कार्यरत होते, जेव्हा त्यांच्याकडे पैसे होते, तेव्हा ट्रेड युनियननी त्यांच्या पावत्या फाडल्या. पण रिटायर्ड झाल्यावर ट्रेड युनियनचे आम्ही सदस्य नाही, आणि म्हणून रिटायर्ड झाले, काम झाले, पावत्याचं काम झालं, आम्ही झालो बेकार. आता या म्हाताऱ्या लोकांनी, वृद्ध लोकांनी, ज्येष्ठ लोकांनी, आम्ही सर्वांनी ठरवलंय की आपली लढाई आपणच लढायची असते. आणि आमची लढाई आम्ही लढायचं ठरवलेलं आहे. आम्ही साहेब जंतर मंतरवर असंख्य आंदोलन केले, आम्ही प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आंदोलन केले, गल्ली बोळात आंदोलन केले, अर्धनग्न आंदोलन केले. बुलढाण्यात सहा वर्षापासून साखळी उपोषण रात्रंदिवस सुरू आहे, तरी कोणाला पाहायला फुरसत नाही.
एवढ्या देशाचे महत्त्वाचे कामं यांच्या मागं लागले. कशाचे कामं देव जाणे. राजकारण करणे म्हणजे काय? याला फोड इकडे आण, त्याला फोड तिकडे ने, याला राजकारण म्हणतात. ज्या राजकारणात समाजकारण नाही अशा राजकारणाचा धिक्कार. आणि आम्ही सर, आम्ही पंतप्रधानाला दोन वेळ भेटलो, पंतप्रधानांना अर्धा अर्धा तास. त्यांनी आश्वासन दिलं की तुमचं काम करतो. दोन हजार वीसच्या मार्चला, दोन हजार एकवीसच्या ऑगस्टला. तुमचं काम झालं का?
नाही.
झालं का?
नाही.
आमचं काम झालं नाही. आम्ही पंतप्रधानांनी आम्हाला बऱ्याच भेटी करून दिल्या. आम्ही निर्मला सीतारामनजींना भेटलो, फायनान्स सेक्रेटरीशी दोन तासाची मिटिंग झाली, वीस मिटिंग लेबर मिनिस्टरशी झाल्या, पण आपलं काम झालं का? हा कोणता प्रकार आहे की तुम्ही म्हातारे मरोस्तोर त्यांच्या दारात दाराचे ते उंबरठे झिजवा, तुमच्या चपला झिजवा आणि ते म्हणजे आता नाही पुढच्या वेळेस या. आम्ही या लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही हे सांगितलं होतं, सत्ताधारी पक्षाला सांगितलं होतं की जर आमचं काम कराल तर तुम्हाला आमचे भरभरून वरदान आशीर्वाद मिळतील, तर तुम्हाला श्राप मिळतील. झालं काय, त्यांनी अर्धवट काम असं केलं की तुमचं काम होतं, मिटिंगी लावतो वगैरे वगैरे, मिटिंगी लावल्या, विषय पुढे सरकला, पण पूर्ण काम झालं नाही म्हणून ते चारशे पार गेले. आम्ही आमची संख्या फार मोठी आहे साहेब, अठ्ठ्याहत्तर लाख रिटायर्ड लोक आहेत या देशामध्ये आणि साडेसात कोटी लोक ते आहेत जे आज रोजी पैसे भरून त्यांचं भविष्य हे आहे, हजार रुपयावाला भविष्य एका फंडात आहे आणि त्या दरवर्षी एक लाख करोड येतात कॉन्ट्रीब्युशनचे, दोन्हीचे मिळून व्याज एक लाख कोटी आहे आणि नुसत्या व्याजाच्या अर्ध्या पैशामध्ये आमची जिंदगी जर सुधरत असेल, आमचं काम होत असेल तर आमच्या जीवनाच्या शेवटी आम्ही डिग्निफाईड लाईफ जगायला काय हरकत आहे? एक सन्माननीय जीवन पाच दहा वर्षाचे आमच्या आयुष्यात आहे ते आम्ही जगू इच्छितो. आम्ही यांच्या भुकेलो नाही. आता हे काय करतात तुम्हाला लक्षात येत असेल, लाडकी बहीण हे घे अक्षता, लाडका भाऊ हे घे, अरे तुझे लाडके मायबाप करून राहिले इथे, बरोबर आहे नाही? आणि जर इतका पुरका असेल लाडका भाऊ लाडकी बहीण आणि फक्त इलेक्शनसाठी, तर लाडक्या बापात लाडक्या बापाचं काय काम असतं?
मार्गदर्शन, दिशादर्शन करू शकतो की नाही आपण? दिशादर्शन करायचं आपलं काम आहे. आम्ही आताचं कामच असतं. शांत शांत वाम वामप्रस्थ आश्रमात आहे. त्यामुळं लाडकी बहीण आणि लाडके भाऊ लाड करून वाया घालवण्यापेक्षा ज्या मायबापानं तुम्हाला लंगोटीपासून चड्डीपासून सगळं दिलं त्या मायबापाकडे पहा, त्याचे पाय दाबता येत नाही कमीत कमी त्याचा हक्क त्याचा हक्क तर मारू नका. बरोबर आहे का चूक आहे?
बराबर है.
महाराष्ट्राच्या इलेक्शनच्या अगोदर आपलं काम झालंच पाहिजे. आणि नाही झालं तर संपूर्ण महाराष्ट्रातले ईपीएस पेन्शनर एक मुठीने एका ठिकाणी मतदान करतील. मान्य आहे का? आपण राजकारणी नाहीये, पण ज्याला जी भाषा समजते त्याच भाषेत त्याला समजून सांगावं लागतं. बरोबर आहे? आणि हे आपण करणार आहे. पण काही गोष्टी खूप पॉझिटिव्ह आहेत. मला जे कळलंय, त्यांच्या समन्वयक बैठकीत आपला विषय जोरदार झाला. त्यांच्या विश्लेषणामध्ये त्यातही ॲनालिसिसमध्ये हे कळलं की ईपीएस नाईन्टी फाईव्हचे जे पेन्शनर आहेत त्यांच्या नाराजीमुळे यांच्या सीटा कमी झाल्या, हे त्यांना माहिती आहे. नम्र विनंती करतो की एकतीस डिसेंबरला आमचं दिल्लीला जंतर मंतरवर आंदोलन आहे साहेब, तिथे आपण येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावे, पाठिंबा द्यावा. ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत, आपला भारत देश या जगात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहे आणि त्याचे आपण ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक आहे, त्याचा आपल्याला अभिमान आहे. आणि म्हणून हा नारा आहे, ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत. धन्यवाद.